हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर आज माझ्या मिस्टरांचा आहे बर्थडे, तर त्यांना सगळ्यांना त्यां तुम्ही सगळ्यांनी त्यांना शुभेच्छा द्या बड्डेच्या. तर ना ह्या महिना जानेवारी महिना सगळा बड्डेचाच असतो. तर एक झालं की एक, एक झालं की एक बड्डे आमचे चालूच असतात. तर ह्या महिन्यात भाऊजींचा झाला, आता ह्यांचा, आणि त्यानंतर माझा, त्यानंतर प्रीतीचा, असे सगळे बड्डे. त्यानंतर माझ्या दोन मेहुण्यांचा, म्हणजे दाजींचा, मोठ्या दाजींचा आणि छोट्या दाजींचा सुद्धा ह्याच महिन्यात असतो. तर सगळ्यांचे बड्डे ह्या महिन्यात आहेत. तर मी ना असं ठरवलं की मिस्टरांचा नको बड्डे करायला, म्हणजे असं ठरवलं, एक निर्णय घेतला होता की ह्या महिन्यात भरपूर खर्च झाला आमचा. खर्च म्हणजे आता ते घर घेतोय तर त्याचा पण खर्च आहे, आणि काय म्हणूया आपण, ती प्रोसेस चालली, लोन प्रोसेस, तर त्या प्रोसेससाठी पैसे लागतात, तर ते पैसे पण भरायचे. तर त्याच्यामुळे पैसे भरपूर हे झाले, खर्च झाले. आणि नंतर वेदांतचा दवाखाना, कालच वेदांतला बरं नव्हतं तर काल त्याला दवाखान्यात नेलं, तिथं गेले पैसे. त्यानंतर जे त्या दिवशी आम्ही शॉपिंग वगैरे केली तिथं एक दीड हजार रुपये त्यात गेले. त्यानंतर ते न ते म्हणतात ना की हे काय ना काय चालू, म्हणजे नाही का, एक बंद पडलं की दुसरी गोष्ट बंद पडायलाच लागते, म्हणजे खर्चात खर्च, खड्ड्यात खड्डे पडत असतात. तर तसेच झालंय. लगेच किचनचं ते पाईप जो आहे ना आतमध्ये, ते बेसिंग, ते थोडंसं जाम झालं आणि मग त्या प्लंबरला बोलवायला लागलं. मग ते माणूस त्यांनी घेतले सात आठशे रुपये तिथं, तर ते गेले. त्यानंतर हे एक काहीतरी ज्या लोकांनी ते रूम वगैरे दाखवला, घेऊन दिला, तर त्यांना ह्यांचेच मित्र आहेत, तर त्यांना थोडंसं जेवण वगैरे, तर त्याचा खर्च, असे मिळून ते सहा सात हजार रुपये असेच गेले. तर त्याच्यामुळे असं ठरलं होतं की नकोच आता. आणि हे वेगळे ते बँक प्रोसेसचे वेगळे पैसे, तर त्याच्यामुळे असं ठरलं की लई खर्च झाला, नको ह्या वेळेस बड्डे करायला. तर थोडंसं पुसट असं धुसर दिसत होतं. तर ठरवलं होतं की दोन ठरवलं की ह्या वेळेस म्हणजे बड्डेला म्हणता नाही नाही म्हणता एक एक हजार रुपये तरी जातातच बड्डेला. तर सगळा घर खर्च वगैरे, पोरांची फी, क्लासची, ह्याची त्याची, तर ते देऊन ना डोक्याला टेन्शन आहे. तर त्याच्यामुळे लय वैताग आला. मग त्यांना म्हणजे आम्ही ठरवलं की नको बड्डे करायला ह्या वेळेस, की पुढच्या वेळेस बघू, म्हणजे पुढच्या वर्षी आलं तर आपण दरवेळेसच बड्डे करतो, ह्या वेळेस नाही करायचा, बघू पुढच्या वेळेस. मग ते पण मान्य झालं. ते पण त्यांचं कसं लहानपणापासून बड्डे करतात, आणि माझं कसं गावाकडं बड्डे आधी हा प्रकारच नव्हता जास्त, बड्डे नव्हताच. आणि त्याच्यामुळे बड्डे कधी यायचा कधी जायचा कळायचंच नाही. लहान असताना काय एवढं कळायचंच नाही. माझा लग्नाच्या आधी एक दोन वर्ष बड्डे झालाय आणि त्यानंतर मग हिथं आल्यानंतर मग हे लोक बड्डे करायला लागले, कारण ह्या लोकांना भरपूर केक खायला आवडतो, त्याच्यामुळे सगळ्यांचे बड्डे करतात. तर माझ्या मिस्टरांना, माझ्या बारक्या दिरांना, त्यांना पण आवडतो ब केक, तर त्याच्यामुळं रुपालीला, त्याच्यामुळे बड्डे चालू झाला इथं आल्यानंतर. आणि मग आता ठरलं की जाऊ दे नकोच करायला वगैरे, काहीतरी गिफ्ट्स वगैरे आणून आणि त्याचंच गुलाबजाम वगैरे बनवून. आणि सकाळी तर त्यांना विश वगैरे केलं, पण सकाळी तसंच गेले, लवकर जायचं होतं मला, त्याच्यामुळे मी तसंच गेले. आणि म्हणजे मलाच कुठंतरी वाईट वाटलं की नाही का की ह्यांचं म्हणजे आमचं ठीक आहे, पण मोठ्या माणसाचं पण आता जे पैसेवाले लोक आहेत ते काय काय करतात, एन्जॉय वगैरे करतात, काय काय इकडं तिकडं जाणं, पण आपल्यासारखे लोकांना नाही परवडत एवढं. पण परत विचार केला की ठीक आहे ना, जे लोक मोठ्या मोठे लोक आहेत तर आपण मीडिय मिडल का क्लास आहे, मोठ्या माणसांसारखं नाही, मोठ्या लोकांसारखं नाही आणि जास्त गरिबासारखं नाही. मग त्याच्यामुळं म्हटलं की आता मला प्रमोशनचे पैसे आले थोडेसे ह्याचे, तर म्हणलं त्याचंच केक वगैरे आणावा आणि बोलवावं सगळ्यांना. मी रुपालीला पण सांगितलं होतं की ह्या वेळेस नाही बड्डे करायचा, असं तसं आमचं ठरलंय की. मग ते सगळे नाराज की आई ते पण बोलत होते की करायचा थोडासा आणायचा केक वगैरे. तर त्यांना सांगितलं की नाही, खर्चालाच एवढे पैसे नाहीत आता, कारण खर्च झालेला आहे सगळं सगळं असं तसं. अक्का बोलत होत्या मी देते पैसे, पण म्हटलं नको, कारण आई एकदा ठरवले तर मग कशाला हे करायचं, असं तसं आमचं ठरलं होतं. पण परत मग विचार केला की वर्षातून एकदा येतोय, <laughs> तर त्याच्यामुळे काही स्वयंपाक वगैरे झाला, गिट्स वगैरे आणलं होतं मी, गिट्स वगैरे म्हटलं बनवूया. मग तर परत हा विचार केला की वर्षातून एकदा येतोय एखादा बड्डे आणि तो पण आपण म्हणजे नाही करायचा. आणि त्यांना पण कसं बड्डे वगैरे लय आवडतो त्यांना करायचा. बड्डे म्हटलं की छान वाटतं त्यांना, आनंद असं वाटतं त्यांना, वाटतं की एक स्पेशल दिवस असतो, तर त्याच्यामुळं त्यांना आवडतो बड्डे करायला. त्याच्यामुळं मी पण विचार केला की जाऊ दे म्हटलं की काय केक तर आणायचा आहे आणि छोटासाच आणणार केक, जास्त काय मोठा नाही. जे मला प्रमोशनचे थोडेफार पैसे भेटलेले आहेत तर त्याचंच आणेन मी केक आणि त्यांना सरप्राईज. तर त्यांना माहीत नाही आता सध्या की आम्ही त्यांचा बड्डे वगैरे के करायचं ठरवलेलं आहे. तर इकडून मी आईंना त्यांना पण बोलवलं की म्हणलं फक्त केक वगैरे काट कट करायचा आहे, या मग म्हटलं. तर त्या म्हणल्या ठीक आहे. रुपाली ते पण मग झाले थोडेसे खुश. आता पोरं पण होतील थोडेसे खुश, कारण वेदांत क्लासला गेला, दीदी खेळायला गेली, त्यांना काहीच नाही माहिती आहे त्यातलं. आणि मिस्टर आहेत ते कामाला गेलेत, आता येतील ते, आता थोडासा टाईम होतोय, मग त्याच्या अगोदर जाऊन केक म्हटलं घेऊन यावा.
तर असं चालू आहे माझं. म्हणजे मला असं वाटतं की मा आता मा माझा नाही करणार मी, पण त्यांचा म्हणलं त्यांचा करावा, माझा ठीक आहे मी नाही करत आहे, कारण मला नाही वाय काय वाटत काय बड्डे आला काय गेला काय, पण त्यांना थोडंसं हे वाटतंय. हा मला म्हणले माझं मन मोडण्यासा नाही मोडण्यासाठी मला म्हणले ठीक आहे नाही नको करू आपण, खर्च होतो नको करूया. तर मग परत मी म्हणले ते जर विचार करतात आपलं तर आपण पण त्यांचा विचार करायला पाहिजे, बरोबर ना. मग म्हटलं आता थोडंसं म्हटलं की थोडासा छोटासा केक आणून करूया त्यांचा बड्डे, तर असं माझं ठरवलेलं आहे. तर आता वाजलेले तर आठ दहा झालेत, आता ते येतील सगळे. आईंना प वगैरे बोलवले, रुपाली त्यांना पण बोलवले आणि आता वेदांत पण येईन. मग त्याला मला दवाखान्यात न्यायला एक काय म्हणतात त्याला फॉलोअपसाठी जायचंच आहे, तर तिथून येता येताच मी आणेल केक वगैरे. तर चला आता केक आल्यानंतर त्यांना सरप्राईज देऊया, तेव्हा बघूया की काय म्हणतात काय नाही ते, कसं वाटतंय त्यांना हे पण दाखवेन तुम्हाला. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thank you for watching, bye bye.